आई, माझ्या बड्डेचा ड्रेस घ्यायला कधी चालशील? तू म्हणत होती ना आज संध्याकाळी जाऊ म्हणून बाबा आल्यावर.
हो चुटकी, आज संध्याकाळी जाऊ ना, बाबाला ते दे, पण तू तुझे होमवर्क करून टाक. हां, तुझे होमवर्क झालं की मग जाऊ.
आई, बाबा कधी येतील? फोन लाव ना बाबाला, लवकर बोलव ना.
हो बाई, बाबाची आता ड्युटी खतमच झाली, आता बाबा येतच असतील.
आई, मला तो परीवाला ड्रेस पाहिजे, त्याचे पंख असतात, हातात छळी असते ना, ते वाला ड्रेस पाहिजे मला.
<laughs> हो बाई चुटकी, तुला जो वाटला तो ड्रेस घेशील.
नाही, बड्डेमध्ये मला आहे ना तो डॉलवाला केक नसते का, डॉलवाला केक पाहिजे. हा.
हो बाई चुटकी, डॉलवाला केक आणू मग आपण त्या बड्डेत नाही. हां, डॉलवाला.
आता मी शाळेमध्ये सरायला सांगणार की माझ्या बड्डेमध्ये डॉलचा केक येणार, माझ्या बड्डेमध्ये डॉलचा केक येणार.
हो बाई, शाळेत मी सरायला सांगतो की डॉलचा केक येणार आणि सरायला बड्डेमध्ये बोलवतो. हां.
म्हणजे आई, माझ्या सऱ्या दोस्तीने बोलू शकतो मी, गुड्डी, चिकी सरायला बोलू शकतो.
हो बाई, तू या ज्या ज्या मैत्रिणी आहे त्याला बोलवतो.
आई, मी माझ्या वर्गात नाही आहे ना, चॉकलेट बी वाटणार.
हो, चॉकलेट घेऊन देईन तुला. काय जुनं बाई, ते बाबा काऊन नाही आले अजून? आतापर्यंत ते आले पाहिजे होतं, आता सुटली ना ड्युटी, आता आले पाहिजे होते.
काय गोष्टी चालू आहे म्हटलं दोघी मालिकीच्या?
अरे तुम्ही आले, आज कोण एवढा उशीर झाला?
काही नाही, ड्युटीहून येता येता गाडीचा टायर पंक्चर झाला होता, तर ते गाडीचा पंक्चर काढत होतो.
असं नाही म्हटलं बाप्पा काऊन उशीर झाला एवढा.
बाबा तुम्ही आले, चला आपण कपडे घ्यायला जाऊ. माझ्या बड्डेचे कपडे घ्यायचे आहे ना, चला ना.
हो बाई, जाऊ ना, जाऊ.
चुटकी आता चालेल बाबा, बाबाला हातपाय तोंड धुऊ दे आणि मग जाऊ आपण.
नाही, मला आताच जायचं आहे, आताच जायचं आहे.
चुटकी थोड्या वेळानं जाऊ म्हटलं ना.
मग बाबा मला नेतील नाही आता, तर मग मी होमवर्क नाही करत, नाही करत मी होमवर्क.
बाई चुटकी करून घे ना, मग तेवढं होमवर्क करून घे ना.
राहू दे बाई चुटकी, नाही करायचं आहे तुझे मन तर राहू दे, मग करशील, पण थोड्या वेळानं करशील ना होमवर्क. जा खेळ.
हो बाबा, मी खेळतो, मग मी झोपायच्या पहिले होमवर्क करीन, आठवणीनं करीन.
ठीक आहे, मग जाऊन खेळ.
तुमच्या लाडानं पुरी चुटकी वाया चालली म्हटलं, अभ्यास करतच नाही ते. आता मोठ्या मुश्किलनं मी ना तिला होमवर्क करायला बसवलं होतं, तुम्ही आले म्हणे जा खेळाले, ते चालली गेली. आजकाल अभ्यासच तर नाही करू राहिली ते.
सुप्रिया लहान आहे ते, करीन ना, करता करता करीन अभ्यास. आता एकदमच आपण बसवलो तर लेकरं करतात का नाही करत, करीन ते.
काय माहीत बाप्पा. बरं मी काय म्हणतो, तुम्ही म्हणत होते ना आज संध्याकाळी आपण कपडे घ्यायला जाऊ म्हणून, चुटकीचा बड्डे आहे तर चुटकीला ड्रेस घ्यायचा आहे, मी घेतो म्हटलं एखादी साडी, तर आज चालता ना मग संध्याकाळी?
हो ना, जाऊ ना.
आत्या संग बोलले का तुम्ही? आत्याने दिले का तुम्हाला पैसे?
हो, आईसंग बोलणं झालं माया. आई म्हणे की घेऊन घेशील म्हणे संध्याकाळी, तर दिन नाही.
मी काय म्हणतो, मागच्या बारीसारखं नाही झालं पाहिजे बाप्पा, एवढेच पैसे दिले आणि तेवढेच पैसे दिले. दीपकच्या लग्नामध्ये माहीत आहे ना कसा तमाशा झाला होता तर.
हो माहीत आहे मला. आईनं जेवढे पैसे दिले तेवढे पैसे घेऊन घेशील. आईला काहीच नको म्हणशील, एवढेच दिले का तेवढेच दिले, चुपचापनं जेवढे दिले तेवढे घेऊन घेशील. बाकी मी ना काही जमा केलेले आहेत पैसे मा पगारातले, ते पैसे आपण मग खर्च करू. आईला काही म्हणशील नको, फालतूचा फालतू तमाशा नाही पाहिजे घरात.
हो बाप्पा, मी तर जास्त नांदी लागतच नाही तुमच्या आईच्या, मी म्हणत नाही काही, जेवढे दिले तेवढे मी घेतले असते. मी नाही म्हणत आहे आत्याला काही, मला माहीत आहे. मी म्हणेन आत्याला की मला साडी घ्यायची आहे, आता म्हणेन आताच तर दीपकच्या लग्नात घेतली होती तेच घाल.
जाऊ दे ना, कायले काही म्हणता आईले, मी देतो ना तुला घेऊन, जाऊ दे, राहू दे. घेऊन घेशील ना तू त्यासाठी एखादी चांगली साडी घेऊन घेशील आणि चुटकीसाठी 2-3 ड्रेस घेऊन घेशील चांगले.
बरं मग जाऊ संध्याकाळी. काय गड्या माया ना हे कांदे नाही का, हे कंद्यामध्येच लय दुखत आहे, काय करू काय माहिती, लय दुखत आहे. पाहू मग, हे कंदे असेच दुखत राहिले तर आज नाही जाऊ, उद्या जाऊ मग.
घरामध्ये काम जास्त झालं असेल ना, आता तर चुटकीचा बड्डे तर जास्तच काम होईल. एक काम करून घे ना, कामवाली बाई लावून घे ना काम करायसाठी.
बाप्पा आता लावते का बा कामवाली बाई? मागच्या बारीनं माहीत नाही का किती तमाशे झाले होते घरात नाही तर ते ढोरं वासरायचं करासाठी दूध काढासाठी एखादा माणूस लावा म्हटलं तर आता कशी करत होती, किती बोलत होती आम्हाला. आणि का घरात घरकामासाठी का बाई लावू देते का?
नाही, हमेशासाठी नाही म्हणत आहे मी. आता चुटकीचा बड्डे राहीन, जास्त पाहुणे रावणे राहतील तर होतील नाही ना कामं एवढे करणं, म्हणून म्हटलं.
हो गड्या, लावा तर लागेनच, जास्त काम होऊन जातील तर. दीपकच्या लग्नाच्या वेळेस कामवाली बाई नव्हती लावली तर किती फजिता झाली म्हटलं आमच्या दोघीची. दोघीले दवाखान्यामध्येच जायला लागलं, सलाईनच घ्यायला लागल्या म्हटलं दोन दोन.
हो, म्हणून म्हटलं या वारीनं कामाले एखादी बाई लावून घेशील.
पा लागेन ना, विचारा लागेन आत्याले.
आईले काय विचारायला लागते? आईले काही नको विचारशील, डायरेक्ट बाईच लावून घेशील, पैसे मी देईन.
बरं मग सांगून देईन एखादी बाई. जा तुम्ही हातपाय तोंड धुवा लवकर, मी तुम्हाला चहा करून आणतो.
हो बा, चहा दे, लय थकलो मी. चहा आणि मी हातपाय तोंड धुतो.
ठीक आहे, आणतो मग मी चहा बनवून. तसंही आता चहाचाच वेळ झाला, सरायला चहा द्यायला लागते, तुम्हाला आणतो करून.
बरं, मग मी हातपाय तोंड धुवून घेतो, फ्रेश होतो थोडा.
चल माय, विनोदजीनं तरी म्हटलं की एखादी कामाले बाई लावून घे, लावायलाच पुरते मला कामाले बाई, नाही तर मग आम्हालाच करावं लागेल बाप्पा, आणि लय काम होऊन जाते मग अंगाच्यावर. का हो पंचफुला, चुटकीचा बड्डे आहे म्हणते, आणि कपडे गिपडे घेतले का मग बड्डेसाठी पोरीले? आणि तिच्या मायले साडी गिडी घ्या लागेल. हो ना हो बाई, माया नातीचा बड्डे आहे ना, घेतो ना मा नातीला कपडे घेतो ना, 2-3 ड्रेस घेतो चांगले. सुप्रियाला साडी घ्या लागेल, ते तर माया ना पोरीची. काय लिहू माय, आताच तर दीपकच्या लग्नात दोन साड्या घेतल्या तिनं, त्याच्यातलीच एखादी साडी घालून घेईन. आता दिवसच किती झाले दीपकच्या लग्नाले, घालून घेईन ना त्याच्यातलीच एक साडी. आता लग्नात आताच तर घेतल्या नवीनच काय साड्या, नाही पाहिजे एखादी नवीन साडी. काही नाही घ्या लागत आहे ना दीपकच्या लग्नातली, घालून घेईन. पण बाई ना नातीचा बड्डे मस्त करू राहिली तू. हो ना माय, एकोणती एक तर नात आहे मले. हां, तिले एकच पोरगी आहे आणि मंदवीले तर लेकरूच नाही उरायला, आणि आता दीपकचं लग्न झालं, आता कधी होते आणि कधी नाही ते लेकरू. आता मोठीले एकच आहे, आता तिले तर डबल राहिली नाही बाप्पा दिवस, आता ठेवू नाही राहिले का राहू नाही राहिले देव जाणे. आणि लाईनीले तर आहेच नाही बाप्पा, होते का नाही होत तर लेकरू. होईल ना हो, देव दिन तेव्हा होईल. काय चव माय, झाले ना लग्नाला 5-6 वर्ष, 5 वर्ष कंप्लीट झाले, 6वं वर्ष चालू आहे ना, होते का नाही होत तर. मा पोराला तर फसवलं माय बाई, मी ना मा हातानं फसवलं मा पोराले, मीनच करून दिली ते पोरगी, आणि पा अशी निघाली, लेकरू नाही उरालं आणि काही नाही उरालं, होते का नाही होत तर देव जाणे. नाही हो पंचफुला, असं नको बोलू, तू सून आहे ते, कोणाच्या परत असं बोलावं लागते का? काय बाई ना, काय बोलता बाई तुम्ही, मला लग्नाला 6 वर्ष झाले होते तर मला 3 लेकरं झाले होते, मला बी तर लवकर लवकर लेकरं झाले. आपला जमाना वेगळा होता, आपल्या जमान्यात आपण लवकर होऊ देत होतो लेकरं, आता जमाना बदलला आहे, त्याला नशीन पाहिजे एवढ्या लवकर होईन ना. काय चव बाई ना, मा पोराला किती दिवसाची म्हणून राहिली मी, अरे एखादं होऊ दे रे, एखादं होऊ दे रे, तो म्हणते की आई आम्ही होऊ देत आहे, होत नाही तर आम्ही काय करा. काय माहीत नाही बाई, तिच्यामध्येच खोट दिसते मला, तिच्यातनीच खोट आहे. काय बोलतो व तू, काही लाज नाही आहे तुले.
याच्यात काय लाज आहे माय बाई? व्हायला पाहिजे होतं ना आतापर्यंत लेकरू. आणि त्या मोठीले बी एकच पोरगी झाली, डबल काहीच नाही आहे. आता काय करावं, एकूण ते एकच नात म्हणा लागेल ना मला. मग आता आता तिच्यावरच अरमा पेरतो, तिचाच मस्त बड्डे करतो आता. आता दीपकले कधी होते आणि कधी नाही लेकरू, आताच लग्न झालं त्याचं. पण या मा मंदिरात सुनीले इले तर व्हायला पाहिजे होतं, एखादं तर पाहिजे होतं माय, पोरगी नाही तर पोरगं काही तर पाहिजे होतं, काहीच नाही आहे. ऐ माय बाई वा पंचफुला, तू सून ऐकू राहिली ना, कायले बोलू राहिली काही, राहू दे ना, ऐकू दे ना माय बाई, ऐकू द्या, जे खरं आहे ते खरं आहे. काय काम होतं बाई, काय म्हणून राहिली? काही नाही आता, काही काम नव्हतं, काही नव्हतं काम मला. काय बाई ना, मग दुखवलं ना तिचं मन आता तू ना, दुखवलं ना, रडत रडत गेली ते पोरगी. काय बाई ना, तोंडावर झाकणच नाही तुया, कुठं काय बोलावं कसं बोलावं काही समजत नाही तुला. काही नाही हो बाई, मला काही नाही वाटत. तैले काही वाटत नाही का? 5-6 वर्ष झाले लग्नाले, आतापर्यंत एखादं लेकरू नव्हतं आले पाहिजे का? होईल ना, कोणाला उशिरा नव्हते, कोणाला लवकर होते. दवाखाना कर तिचा, दवाखाना नाही आहे का? आहेत ना एवढे मोठे मोठे दवाखाने, दवाखान्यात दाखवू तिले. दाखवलं दवाखान्यात, दाखवलं, सरं केलं, काही नाही हुराल तिले. मला तर असं वाटतं मा पोराचं दुसरं लग्न करून द्या मी ना. चुप बाई ना, काही नको बोलत जाऊ, काही बोलत राहतं जे तोंडात नाही आलं ते. आमच्या गावच्या एका बाईले म्हटलं 10 वर्ष लेकरू नव्हतं, 10 वर्षांत तिले लेकरू झालं, होईल ना तिले. हां का आता 5-6 वर्ष तर झाले लग्नाले, 5 वर्ष कंप्लीट झाले, आता नाही जेमतेम तर 6 वर्ष चालू झालं तिच्या लग्नाले, होईल ना तिले लेकरू. हट माय बाई, आम्हाला तर लवकर लवकर लेकरू झाले बाप्पा, असं नाही झालं आमच्यासोबत कधी. पंचफुला, असं नाही की तिच्यातनीच खोट असू शकते म्हणून, त्या पोरामध्ये बी खोट असू शकते, तिच्यातनी काय? ऐ माय बाई, बाई काही बोलता का हो तुम्ही? मग पोरात निकाले खोट असेल माय बाई, काही बोलू राहिला लगे का हो? तुझ्या पोराला काही म्हटलं थोडंसं तर कशी तुला लागली? हां कशी तुझी जीवावर आली? तेही कोणाची पोरगी आहे, तिला काय बोलू राहिली तू? लेकरू नाही उरायला म्हणून म्हणून राहिली माय बाई, नाही तर मी काय बोलली असती. आता दीपकले म्हणीन मी, बाप्पा लवकर लेकरू होऊ देशील, ते देवाची देण आहे माय, कधी देते देव कधी नाही. हां कोणाला लवकर देते कोणाला उशिरान देते, काय आहे त्याच्यात? नाही केला ना माय, किती दवाखाना केला, लय गमावला पैसा दवाखान्यात, नाही झालं नाही तिले, तर आता काय करावं आम्ही, होच नाही राहिलं. होईन ना वा, धीर धर धीर धर, होईन. किती धीर धराव माय बाई, झाले ना 5 वर्ष झाले, 6 वर्ष चालू आहे लग्नाले, अजून किती धीर धराव माय बाई. माय दिमाग सटकला तुम्ही म्हणीन मा पोराले की दुसरं लग्न कर बा, इले काही लेकरू नाही उरायलं. हां दुसरं लग्न करणं का तोंडाचं आहे का? तोंडाचं आहे का कोणाच्या पोरीची जिंदगी खराब करणं? काही बोलता का हो पंचफुला? हो ना, पण मा पोरगा ऐकत नाही ना माया, माय पोरं नाही आहे ना मा ऐकून, काय करू मग मी? मा पोरगा नाही ऐकत ना माया, कसं काय ऐकीन तू? काही बोलशील, कुकडल्या कुकडे भलकुकडेच बोलशील तर कोण ऐकीन तू याला? काय ऐकीन तुझ्या पोरं तू याला? माय बाई मले नातू नाताईचं तोंड पाहिलं भेटीन का मग? हां मी मेली गेली तर मग होईन ना, होईन, धीर तर धर. किती धीर धरू माय, एक लेकरू तर नाही देऊ शकू राहील ते मला, नात नाही तर नातीन काय दे म्हटलं माय बाई, दे ना लवकर. आता माय बाई ओ पंचफुला, कशी गोट करू राहिली माय बाई तू? ती का तिच्या हातचं आहे का? देवाला जेव्हा द्यायचं राहील लेकरू तेव्हा होईनच, काय तू घाई करू राहिली? होऊ दे ना, आरामात होईल. काय माहीत बाई काय करा काय नाही, काही समजत नाही मला. काही समजू नको तू, होईन तिला लेकरू, टेन्शन नको घेऊ तू. त्याच्यात त्या बिचारीची काय गलती आहे? तिला नाही वाटत काही व्हावं म्हणून? हां तिला नाही वाटत तिला लेकरू व्हावं म्हणून? नाही होत आहे तर ते काय करेन बिचारी?
काय करू मी, काय करू? मला बाळ नाही होत आहे तर मी काय करू? मला नाही वाटत का मी ना आई व्हावं, मला कोण आई म्हणावं? काय करू मी? नाही होत आहे मला बाळ तर मला कोणी पण बोलत राहते, कोणी पण ताना मारते, लेकरू नाही झालं, लेकरू नाही झालं. ते का माझ्या हातचं आहे का? हातचं आहे का ते माया? मी काय करू, काय करू मी? मला असं कोणी म्हणते ना तर मला खूप खराब वाटते, खूप खराब वाटते मला. कुठं लग्नात गेली, कुठं फंक्शनमध्ये गेली की कोणी विचारते, लग्नाला एवढे वर्ष झाले, लेकरू बाळ नाही झालं का? माझ्या हातचं आहे का ते? मला नाही वाटत का मला कोण आई म्हणावं? मला नाही होत आहे तर मी काय करू? बाहेरचे तर बाहेरचे म्हणतात, आता आत्या बी म्हणायला लागली मला. आत्याही आता मला बार बार म्हणत राहते, लेकरू नाही होत, लेकरू नाही होत. काय करू मी, काय करू? ताई काय झालं? काऊन रडू राहिले तुम्ही? काय झालं तुम्हाला? काही नाही झालं कविता, काही नाही झालं मला. थोडं एकटं सोडून दे मला, मी थोड्या वेळानं नॉर्मल होऊन जाईन. जाय तू जाय. नाही ताई, मी नाही जाणार. तुम्हाला काय झालं पहिले तुम्ही सांगा मला, काय झालं तुम्हाला? काऊन रडू राहिला तुम्ही? काय झालं सांगा बरं. कोणी काही बोललं का तुम्हाला? दादासंग भांडण झालं का तुमचं? नाही, दादासोबत नाही झालं भांडण. दादा नाही करत माझ्यासंग कधी भांडण, दादासोबत काही नाही झालं. मग कोणासंग भांडण झालं? आत्या बोलल्या का तुम्हाला काही? आत्या काही बोलल्या का? अच्छा, आत्या काहीतरी बोलल्या वाटते तुम्हाला. काय बोलल्या आत्या तुम्हाला? काय म्हटलं आत्यानं? कविता, तुला माहिती आहे ना, मला लग्नाला 5-6 वर्ष झाले म्हणून मला अजून लेकरू बाळ नाही झालं ना, तर त्याच्याच्यानं आता मला टोमणं मारत राहते, मला बोलत राहते, लेकरू नाही होत इले, लेकरू नाही होत, लेकरू होते का नाही होत, मला बोलत राहते. मग ताई दवाखाना करा ना, दवाखाने आहे खूप चांगले चांगले, डॉक्टरचा दवाखाना करा, मग होईल बाळ तुम्हाला. केलं ना कविता, दवाखाना केला, देवधर्म केलं, सर्व केलं, पण काही बाळ होत नाही आहे. काऊन ताई, तुम्ही ना दवाखाना केला ना तर डॉक्टरनं सांगितलं असेल ना काऊन बाळ नाही होत, काही काही सांगितलं असेल ना तुम्हाला? सांगितलं ना डॉक्टरनं, सर्व काही बरोबर आहे म्हणे, होईन म्हणे बाळ, होईन म्हणे, कुठंच काही खोट नाही आहे म्हणे, होईन म्हणे तुम्हाला बाळ, वाट पहा म्हणे. वाट पहा ना मग ताई, होईन ना बाळ. अशी तुम्ही हिंमत नका हारू, हारू नका तुम्ही हिंमत. पण कविता, असं कधी कोणी बोलून देते ना मला तर माया खूप मन दुखते, खूप मन दुखते माया. तुम्ही लोकांच्या गोष्टीच्या इकडे ध्यान नका देऊ ना. तुम्ही काय ध्यान देता लोकांच्या इकडे? तुम्हाला दादा काही म्हणते का? नाही नाही, दादा काही नाही म्हणत. दादा म्हणते कधी बी होऊ दे म्हणते आपल्याकडे बाळ, झालं तर झालं म्हणे, नाही झालं तर नाही झालं. पहा बरं, दादा तुम्हाला एवढी हिंमत देते, मग तुम्ही काय लक्ष देता कोणाच्या इकडे? होऊ द्या ना, कधी उद्या बाळ होईना साजना उद्या, काही खोट नाही आहे, डॉक्टरनं सांगितलं ना, होईनच कधी ना कधी. काय झालं सविता, काऊन रडू राहिली तू? काय झालं? डबल तुला बोलली का त्या काही? हो ताई, डबल बोलली. मला नाही बोलली, पण आपली आत्या आहे ना, निर्मला आत्या, निर्मला आत्याजवळ बोलत होती म्हणे लेकरू नाही होत म्हणे, असं नाही तसं नाही, मग पोराचं दुसरं लग्न करून देतो म्हणे, अशी म्हणे बाप्पा आत्याला बोलत होती. असं मला खराब वाटत होतं. मग मग मी तिथं उभी नाही राहिली, मी तिथून चालली आली. मा पोराचं मी ना मा हातानं खराब केलं म्हणे, अशी बायको करून दिली म्हणे त्याला म्हणे, अशी बोलत होती मला. लक्ष नको देऊ ना तू, लक्ष नको देत जाऊ. हा पाय कविता, मी इले किती दिवसाची सांगू राहिली, आत्याच्या गोष्टीवर काही लक्ष नको देत जाऊ, इकून ऐकत जाय, इकून सोडून देत जाय. लोकांच्या गोष्टीवर लक्ष नाही द्यायचं, लोकांचं काम आहे म्हणणं आणि म्हणू द्यायचं त्याले. लोक नावच ठेवत राहतात, एले नाव ठेवतात, तेले नाव ठेवतात, उशिरानं लेकरू झालं तर काऊन झालं, लवकर झालं तर काऊन झालं, असं लोकांचं तर आहे. शिदेही चालू देत नाहीत, उलटी चालू देत नाहीत, म्हणून कोणाच्याच गोष्टीवर लक्ष नाही द्यायचं, आपण आपलं काम करत राहायचं. पाय बरं, तुला लेकरू नाही म्हणून आत्या बोलते, मला इथं बोलते, म्हणते एकच पोरगी झाली म्हणते, डबल लेकरू नाही उरायला म्हणते, होते का नाही होत, असं मला तिथं बोलत राहते. मी काही ऐकत नाही, काही लक्ष नाही देत, मी इकून ऐकतो आणि इकून सोडून देतो. ताई तुम्हाला एक बाळ आहे ना, देवान तेवढं तर दिलं ना, मला तर तेवढंही नाही आहे. होईन ना बाळ, देवावर विश्वास ठेव, होईन, सर्व चांगलं होईन. कधी होईन ताई, कधी होईन, कधी पाहिन देव माईकडे.
ताई, तुम्ही हिंमत नका हारू, बिलकुल हिंमत नका हारू. तुम्ही हिंमत हारसान तर कसं चालेल? होईल ना तुम्हाला बाळ, होईल. दादा तुम्हाला काही म्हणत नाही ना, मग तुम्ही काय टेन्शन घेता? काय टेन्शन घेता तुम्ही? टेन्शन नका घेऊ. त्या दिवशी मी लग्नात गेली होती तर बस कोणी आले की हेच विचारे, काऊन काही आहे नाही का, काऊन काही आहे नाही का, काय करू मी, काय सांगू द्यायले. लोक तसेच विचारतात बहिणा, तसेच विचारतात. लोकाईले घाई असते, याले लेकरू नाही आहे, तेले लेकरू नाही आहे, लग्नाला इतकं वर्ष झाले, लग्नाला तितकं वर्ष झाले. लोकांच्या गोष्टीवर ध्यान नसते द्यायला लागत. लोकांच्या गोष्टीवर ध्यान दिलं ना तर बस झालं मग काम. ताई, अशा लोकांच्या गोष्टी ऐकून मग असं वाटते की मला बाळ होणार का नाही होणार कधी. ताई, असा विचार नाही करायचा, बिलकुल नाही करायचा, मनात बी नाही आणायचा असा विचार. आता तुमच्या लग्नाला झालेच किती वर्ष? 5 वर्ष झाले. होईल ना, होईल. मी ना ऐकलेलं आहे लोकाईले 10-10 वर्षांना लेकरू होते. होईल ना तुम्हाला बी, होईल तुले बाळ होईल. देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही आहे. होईल तुले बाळ होईल. हो ताई, ह्याच तर आशीवर जगू राहिली मी. कोण म्हणते तुले बाळ नाही आहे? माझ्या चुटकीचं लहानपणापासून किती केलं तुनं, आपल्या स्वतःच्या लेकरासारखं केलं. ते बी तर तुझीच पोरगी आहे ना? हो ताई, तेही माहीच पोरगी आहे. मग काय एवढं लक्ष देतं कोणाच्या इकडे? हो ताई, ध्यान नका देऊ कोणाच्या बोलण्यावर. ताई, लोकांचं काम असते बोलणं आणि आपलं काम असते या कानानं ऐकणं आणि या कानानं सोडून देणं. काही लक्ष नका देऊ तुम्ही लोकांच्या इकडे. तुम्हाला माहीत आहे ना माझ्यासोबत कसं झालं होतं, याचं त्याचं ऐकून मला घर सोडून जावं लागलं होतं, तुम्हाला माहीत आहे ना? ताई, तुम्हीच हिंमत हारून जासान तर दादाचं कसं मग? दादाली म्हणत असतील ना लोक, लग्नाले 5 वर्ष झाले लेकरू नाही आहे असं तुम्हालाच नसेल म्हणत, दादाली म्हणत असतील. पण दादा म्हणतात का तुम्हाला एक बार बी काही? हां म्हणतात का? नाही व कविता, मला ते कधीच म्हणत नाहीत, कधीच त्यांनी एक बार बी मला म्हटलेलं नाही आहे. पा बरं दादा किती चांगले आहे. तुम्ही आपल्या नवऱ्याच्या इकडे पहा ना, लोकांच्या इकडे काय लक्ष देता? हो सविता, कविता बरोबर बोलत आहे. सविता, मग आईनं मला ना एका लय चांगल्या डॉक्टरींचा पत्ता दिलेला आहे. आता चुटकीचा बड्डे होऊ दे, हे धामधूम राहीन, पाहुणे रावणे जाऊ दे मग त्याच्या घरी, आणि मग आपण आरामात त्या डॉक्टरींच्या इथं जाऊ. ते डॉक्टरीन लय चांगला इलाज करते म्हणते, हमखास तुला लेकरू होईन तिथं, मग जाऊ आपण. लय जण आले 10-10 वर्ष 15-15 वर्षाने त्या डॉक्टरींजवळ लेकरू झालं म्हणे, ते मस्त इलाज करते ते, आपण तिच्याजवळ जाऊ. हो का ताई, कुठं आहे ते डॉक्टरीन? जवळच आहे तिचा दवाखाना, जाऊ ना आपण. हो ताई, सांगत आहे ना सुप्रिया ताई, हाय म्हणते कोणती तरी डॉक्टरीन, तिच्याजवळ चालले जासान मग. आता रडणं बंद करा बरं, असं रडताना तुमचा चेहरा चांगला नाही दिसत, रडू नका. ठीक आहे ताई, चुटकीचा बड्डे झाला की आपण दोघीजणी जाऊ त्या डॉक्टरींजवळ, पाहू कशी आहे काय आहे, बोलून येऊ. मग मी रमेशजीला घेऊन जाईन, रमेशजी मी जाईन मग त्या डॉक्टरींजवळ. बरं ठीक आहे, चल स्वयंपाक करून घेऊ आपण. हो ताई, थांबा ताई, तुम्ही बसा, मी चहा बनवतो आपल्यासाठी, चहा पिऊ एक एक कप, मग स्वयंपाक करू. हो कर, एक कप चहा कर चांगला.